एक कोच कोणी थांबा, दोन कोच नको तिथं.
पाठवलं बघा सगळे डिटेल तुम्हाला आता. कोणाची? आता हर्षवर्धन सदगीरला हरवलं विशाल मनकर्णी, विशाल मनकर्णी.
चालू कुस्तीनंतर विक्रमसिंह भोसले भंडारा लाल पट्टी, अनिकेत मांगडे पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं.
शिवनेरी तालिमीचे अकुल या ठिकाणचे वसतात नानासाहेब वाघमारे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
हर्षवर्धन सदगीर मराठा केसरी बालेवाडीला झालेला.
चालू कुस्तीनंतर 79 किलो वजन गट तृतीय क्रमांकाचे पैलवान तयार राहा. प्रमोद काळे जालना,
वैभव माने विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ एक तगडी कुस्ती.
लाल पट्टी आणि नाथा पवार सांगली निळी पट्टीमध्ये तयार राहायचंय.
जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष असं स्वागत. जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप,
अहिल्यानगरचे संभाजी निकाळजे मायकडे संपर्क करा.
ज्यांना राज्य शासनाचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळाला असे सचिन भाऊ जगताप.
माती आखाडा नंबर 2 वरती चालू असलेली कुस्ती, लाल पट्टी धारण केलेले पैलवान युवराज चव्हाण.
उदय खांडेकर वर्धा, आपण जर संपर्क केला नाही तर आपल्याला स्पर्धेतून बाद केलं जाईल याची नोंद घ्या. उदय खांडेकर.
माती आखाडा क्रमांक 2 वर चालू असलेली कुस्ती, लाल पट्टी धारण केलेले पैलवान युवराज चव्हाण याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलंकर सोलापूर जिल्हा विजयी.
तर निळी पट्टी धारण केलेले पैलवान आहेत साकेत यादव परभणी.
79 किलो वजन गट तृतीय क्रमांकासाठी या ठिकाणी कुस्ती लागते. प्रमोद काळे जालना लाल पट्टी आणि नाथा पवार सांगली निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
अतिशय सुंदर माती विभागावर लढत चालू आहे. अहिल्यानगर विरुद्ध परभणी. भारंदाज आणि टेक्निकल सुपॅरिटी 10 गुणांच्या फरकानं निळा कॉस्ट्युम धारण केलेला परभणीचा मल्ला
संकेत यादव.
दोघांसाठी टाळ्या वाजवा. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती केली त्यांनी.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत यादव परभणी.
पहिलवान खाली थांबा, एक कोच वर एक कोच खाली, इंटरव्हलला दोघेही वर. सरपंचाच्या सूचनेचं पालन करा पैलवान, आक्रमक व्हा, डाव प्रतिडाव करा.
92 किलो वजन गटात उदय खांडेकर पैलवान जो लढतोय त्याला सूचना आहे, त्यांनी ताबडतोब मॅट क्रमांक 1च्या जवळ महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा बोंडवे थांबलेले आहेत, त्यांच्याशी ताबडतोब आपण भेटावं अशी आपल्याला सूचना आहे.
पॅसिव्हिटीच्या अगेन्स्ट पृथ्वीराजला एक गुण मिळालेला आहे, 0-1.
विक्रम सिंह भोसले भंडारा लाल पट्टी विरुद्ध अनिकेत मांगडे पुणे जिल्हा निळे पट्टी. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती. एक प्रेक्षणीय लढत.
उद्योजक रोहन शेठ खिलारी, अवसरकर,
पहिल्या फेरीची समाप्ती, गुणफलक 0-1.
यानंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड काशीमध्ये तयार राहा, विरुद्ध रामचंद्र कांबळे सोलापूर ब्लू काशीमध्ये तयार राहा. पूर्ण ही फेरी गादीबाग महाराष्ट्र केसरी गटाची होणार आहे. त्यानंतर मेडलच्या कुस्त्या होणार आहेत.
संदीप शेठ सरोसे यांचे सहर्ष स्वागत आहे.
माती विभागाच्या कुस्त्या गॅलरीत दिसत नाही अशी सूचना आली आहे.
शरद शरद दोघेच दोघेच
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित भोईर पुणे जिल्हा हे पैलवान विजयी.
पहिल्यांदा खाली वा. शरद तुझ्या मागच्या बैलांना खाली थांबायला सांग.
कोच खाली बसून घ्या.
हा चला सुरू करा गोष्टी.
ब्ल्यू ब्ल्यू कोच.
अनिकेत मडवी कल्याण लाल कास्टमध्ये या, अश्विन खनके चंद्रपूर निळा कास्टमध्ये या.
एकेरी पटाची पृथ्वीराजची पकड, परंतु अद्याप गुण घ्यायला यशस्वी नाही.
अनिकेत मडवी कल्याण हात वरती करा. अनिकेत मोईन मुलानी सोलापूर क्रमांक 1 वरच्या माईकडे या.
वा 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 वा, सुंदर ताबा मिळवत 2 गुणांची वसुली, गुणफलक 0-3.
अश्विन खनके चंद्रपूर हात वरती करा.
मोळी डावाचा प्रयत्न करतोय पृथ्वीराज.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती माती आखाडा क्रमांक 2 वरती आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
माती आखाड्यावर एक धक्कादायक निकालाची नोंद. चला पैलवान,
पैलवान उठा.
मोईन मुलानी मॅट क्रमांक
निकाल द्यायचा आहे.
49 सेकंदामध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली.
1च्या आकडेवर ते मोईन मुलानी सोलापूर.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम सिंह भोसले भंडारा लाल पट्टी विजय.
पैलवानांना सूचना द्या कोच, पैलवानांना सूचना द्या, पंचांना नको.
धक्कादायक निकाल.
विक्रम भोसले भंडारा लाल पट्टी चिटपटीने विजय.
माईक थोडे कंट्रोल करा, फक्त कुस्ती पुकारा. गादी आखाड्यावर महाराष्ट्र केसरीची एक तुल्यबळ लढत चालू आहे. वैभव माने विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ आणि आपल्या विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय पृथ्वीराज 3 गुणांची आघाडी घेऊन.
एक मिनिट करतो कुस्ती फायनल.
हे पहा, सर्व पैलवान इकडे लक्ष द्या.
आकाश रानवडे पुणे लाल पट्टी.
जिल्हा बंदीचा कायदा असल्यामुळं उदयसिंह खांडेकर वर्धा जिल्ह्याचा रहिवासी नसल्या कारणाने त्याला या स्पर्धेतून बाद करण्यात आलेलं आहे.
पटाला लागण्याचा वैभवचा प्रयत्न, परंतु आपल्या भक्कम वजनानं प्रतिकार करत ताबा मिळवलाय पृथ्वीराजनं आणि 2 गुणांची वसुली.
याची सर्वांनी नोंद.
गुणफलक 0-5. कुस्तीचा अखेरचं 1.5 मिनिट. उदय खांडेकर हा वर्धा जिल्ह्याचा रहिवासी नसल्यानं त्याच्यावर जे ऑब्जेक्शन आलं होतं, शिस्तपालन समितीनं निर्णय घेतलाय, सगळे कागदपत्र तपासले आणि त्याला स्पर्धेतून बाद करण्यात आलंय. शिस्तपालन समिती जाहीर करते. दरम्यान अखेरचं 1 मिनिट बाकी आहे. पहलवान कुस्ती करा.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. Medical team.
Sarpanch म्हणून काम पाहत आहेत अहिल्यानगरचे एक राष्ट्रीय पंच विवेक नायकल.
नगरसेवक मनोजजी दोलम
भारतीय संघाबरोबर
आकाश रानवडे पुणे
यांचं सहर्ष स्वागत आहे. त्यांनी स्टेजवर
इस्टोनिया येथे
लाल पट्टी.
स्थानापन्न व्हावे.
आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक म्हणून गेल्या वर्षी त्यांची नेमणूक करण्यात आली होती. असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनुभव असलेले विवेक नायकल याच अहिल्यानगरचे सुपुत्र. आणि दरम्यान पृथ्वीराजनं पुन्हा एकदा ताबा मिळवत 2 गुण मिळवलेत आणि आपली आघाडी मजबूत करत 0-7 गुणफलक. अखेरचे 30 सेकंद.
वा वा वा, आक्रमक होतोय वारंवार पृथ्वीराज, शाबास. आणि पुन्हा एकदा 2 गुण मिळत 9 गुणांची नोंद आणि वेळेची समाप्ती. गुणाधिक्यावर पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
अनिकेत
अहिल्यानगरीचे आयुक्त
मडवी कल्याण हे पैलवान विजयी.
चेतन रेपाळे अहिल्यानगर
माननीय यशवंतजी गाडगे साहेब यांचंही या ठिकाणी
सुहास गोडगे गोंदिया
रेड काशो मॅट क्रमांक 2 वरती या.
आगमन झालेले आहे.
लाल पट्टीमध्ये या.
विरुद्ध रामचंद्र कांबळे.
संतोष दोडवर.